तर आज आम्ही तिघे निघालो होतो iPhone घेण्यासाठी, म्हणजेच सेवन्टीन Promax म्हणजे ॲपल फोन घेण्यासाठी. तर खूप थंडी होती, त्यामुळे हे मला म्हणले पॅन्ट शर्ट घाला आणि जर्किंग घाल. नुसत्या ड्रेसनं आणि साध्या जर्किंगनं चालणार नाही. मग मस्त असं मोठं यांचं जर्किंग घातलं, माझ्याकडे नव्हतं, म्हटलं नंतर घेता येईल. त्यानंतर आम्ही फोर व्हीलरने निघालो. तर बाहेर खिडकीतून खूप छान दिसत होतं. आणि हे बघा स्टेरिंग तुम्ही बघू शकता, इंडियामध्ये जेवत्या साईडला असतं आणि हे स्टेरिंग चपण्या साईडला आहे. आणि ऑलरेडी आम्ही पोहोचलो दुकानामध्ये, म्हणजेच मोबाईलच्या दुकानामध्ये. तर ह्या भाऊंचं आणि ह्या भाऊंचं दोघांचं मिळून बोलणं चाललं होतं की बाबा तुम्ही कोणता फोन घेताय. तसं तर बुक केला होता, फक्त आणायसाठी गेलो होतो. बारा दिवस लागले आम्हाला बुक करून मोबाईल हातात भेटायला, कारण दुसरे दोन कल तीन कलर होते, एक ब्लॅक कलर, एक सिल्वर कलर होता. तर ते ऑलरेडी रेडी होते, पण आम्हाला पाहिजे होता की ऑरेंज कलर, तो नव्हता. मग बारा दिवसानंतर ऑलरेडी आज आम्हाला भेटणार होता, तर आम्ही तिघे पोचलो. आणि त्यानंतर ह्या दोघांचं चाललं होतं, दोघं तिघांचं चाललं होतं डिस्कस करायचं, लोनवर घेताय म्हणजे ई एम I ठेवताय का रोख कॅश देताय. आणि हे बस हे तिघं बोलत होते, मी बस फक्त त्यांच्या तिघांकडे बघत होते. ते इंग्लि इंग्लिशमध्ये बोलत होते बरं का. मला थोडंफार कळत होतं, थोडंफार कळत नव्हतं, तरी पण मी ऐकत होते. पण खरंच इंग्लिश येणं खूप महत्त्वाचं आहे बरं का. त्यानंतर मी बसून बोर झाले होते, म्हटलं चला दुसरे फोन तर बघून घ्यावं. त्यानंतर इथं हा फोन बघितला, हा मला फोन खरंच खूप छान वाटला. पण हे म्हणले नको राहू दे, तो नवीन आला आहे ना आता सेवन्टीन Promax, तोच घे, कशाला हा घेतेस. पुन्हा मी म्हणलं बरं ठीक आहे. आणि थोडंसं गरमी क लागायला लागली, त्यामुळं मी जर्किंग काढलं होतं, टी शर्टवरतीच व्हिडिओ घेतला. पुन्हा माझ्या लक्षात आलं, कारण मी इंडियामध्ये वगैरे टी शर्ट जास्त घालत नाही कधी, त्यामुळे कसं दिसतंय त्या भीतीने मी जर्किंग घातलं होतं बघा. आणि हा iPhone ठेवला होता बस तिथं, म्हणजे सिम्पल म्हणून सगळ्यांना बघण्यासाठी तो मी घेतला आणि थोडा व्हिडिओ घेतला. आणि हा कट मी इंडियामध्ये मारला होता, माझे खूप लांब केस होते आणि ऑलरेडी मी इंडियामध्ये तर अशी बुचडा बांधूनच ठेवायची, पण अमेरिकेमध्ये आल्यावर ना माझ्या मिस्टरांना छान वाटले, ते म्हणले असे बांधून नको ठेवू, मोकळे सोडले तरी चालतील, छान दिसतात. मग आज मोकळे सोडले होते आणि पॅन्ट आणि टी शर्ट आज घातला होता. अमेरिकेमध्ये असे कपडे घालायला छान वाटतं, पण इंडियामध्ये लोकं नावं ठेवतात, त्यामुळे मी जास्त घालत नाही. ही बॅग पॅक करते, जेव्हा अमेरिकेला येते तेव्हा बॅग खोलते आणि असे कपडे घालते. इंडियामध्ये गेली का ती बॅग बंदच असते माझी, अमेरिकेला येतानाच बघते मी. आणि पुन्हा इथे ह्या भाऊंचं पण ते बोलणं चाललं होतं मोबाईलबद्दल. आणि मग यांनी मोबाईल घेतला, मी म्हणलं घ्या तोपर्यंत, बसण्यापेक्षा बोर होण्यापेक्षा माझा थोडा व्हिडिओ घ्या. तर खरं सांगते मी तुम्हाला, आज माझ्या मिस्टरांनी पहिल्यांदा माझा व्हिडिओ काढला. त्यानंतर जर्किंग घेतलं, थोडीफार थंडी लागत होती, जर्किंग घातलं. आणि पुन्हा ह्या दोघांचं चाललं होतं, इथं काहीतरी प्रोसेस चालली होती मोबाईलमध्ये ऑनलाईन. तर हे म्हणत होते कॅशवरती नको, आपण म्हणजे हप्त्यावरती घेऊया. मग पुन्हा हप्त्यावरतीच घेतला मला वाटते फोन. आणि खूप जण इथं फोन घ्यायला आले होते. इकडं साईडला बसले होते, त्यांचं काही शूटिंग घेतलं नाही, कारण सर्वांनाच शूटिंग घेतलेलं आवडतं ना आवडतं व्हिडिओमध्ये, त्यामुळे मी दुसऱ्यांना घेतलं नाही. आपल्या इंडियाची बात कशी वेगळी असते, तशी अमेरिकेतली लोकं थोडी डेंजर असतात, खास करून काळे लोकं. आणि इथं ह्या दोघांचं चाललं होतं, तिकडं मोबाईलची प्रोसेस चालू होती तोपर्यंत ह्या दोघांचं चाललं होतं, लॅपटॉप बघूया का, लॅपटॉप घेताय का किंवा घड्याळ घ्यायचं का. आणि ह्या हे पुण्याचे भाऊ आहेत बघा, अरविंद भाऊ आहेत. तर यांनी ऑलरेडी दोन आयफोन घेतलेले आहेत आणि प्लस त्यांच्याकडे सॅमसंगचा पण खूप चांगला मोबाईल आहे. तर हे सुद्धा भाऊ इंडियामध्ये फोन देण्यासाठीच घेतलेला आहेत ह्या भाऊनी. आणि नंतर बघा चाललं होतं ह्या कोणत्या फोनमध्ये फोटोची क्वालिटी येते असं ह्या दोघांचं चाललेलं होतं बोलणं. तोपर्यंत मी बघत होते इकडं तिकडं. आणि ह्यात ह्या दुकानामध्ये एकही मराठी किंवा हिंदीवाला माणूस नव्हता. हे दोघं पण आता बसलेले आहेत ऑलरेडी. पुन्हा मग थोडेफार फोटो घेतले, यांचा पण सेल्फी घेतला, पुन्हा माझा काढला, पुन्हा इथं साईडला काढला. आणि पुन्हा ऑलरेडी मोबाईल आमच्या हातात भेटलेला आहे. हा व्हिडिओ चुकून ना उभा घेतला, त्यामुळे शॉर्टमध्ये टाकताना तो चालतो, पण मोठा व्हिडिओ सोडायचा म्हटलं का त्याला आडवा मोबाईल धरायला लागतो. तर हा उभा शॉर्ट आल्यामुळे मी थोडा आडवा करून टाकलेला आहे. तर चाललं आहे आता मोबाईल खोलायचं. आणि याच्या अगोदर तर खरं सांगते तुम्हाला मी, माझ्याकडं फक्त दहा ते बारा हजाराचा सॅमसंग फोन मी वापरलेला आहे. एवढा महागाईचा फोन मी पहिल्यांदाच हातामध्ये घेतला आहे. ते पण माझं अजूनही मन नव्हतं की नको नको करायचे, आणि मोबाईल दिल्याबद्दल मला माझेच अभिनंदन करता येते. पुन्हा बाहेर आलो मोबाईलच्या दुकानातून आणि मस्त असं खूप असं वातावरण छान होतं. त्यानंतर घरी निघालो, भूक खूप लागली होती, त्यामुळे शॉर्टकट माझं बनवायचं चाललं होतं. आणि इथं तेल टाकलं, थोडी मिरची टाकली, कांदा टाकला, टोमॅटो टाकला. थोडंसं फ्राय झालं का लगेचच फ्रोझन मटर टाकला, माझ्याकडे फ्रेश नव्हता. तर कलर येण्यासाठी थोडी हळद टाकली, मीठ टाकलं, त्यानंतर पाणी वतलं. म्हटलं आता दुसरं तर जेवण एवढं लवकर काय बनणार नाही, त्यामुळे शॉर्टकट चाललं होतं. थोडीशी वरतून कोथिंबीर टाकली, नंतर मॅगी मसाला टाकला. थोडंसं उकळी आली का लगेचच याच्यामध्ये पॅकेज टाकून दिले. त्यानंतर थोडंसं दूध गरम केलं आणि आबाकाडो होतं माझ्याकडं, टरबूज कट केलं होतं आणि ॲबाकाडो पण कट केलं आणि म्हणलं आज एवढ्यावरच भागवावं. तर मस्त अशी मॅगी बनवली आणि दूध गरम केलं. दोघांनी दोन कप दूध घेतलं, फळ आणि फळं खाल्ली. तर असा होता आजचा ब्लॉग. मग चला भेटूया पुन्हा नंतरच्या ब्लॉगमध्ये. बाय सर्वांना.